आता आपण पोचलो आहे सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर येथे.
दरवर्षी लग्न असतं महादेवाचं आणि पार्वतीचं, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा असते ती.
हाच तो चिंतामणी दगड.
मी खरंच स्वामींची कृपा त्याच्यावर ह्यासाठी आहे.
तर सन्माननीय श्री मी स्वतः ॲक्च्युली मी फोटोग्राफी आणि सिनेमॅटिक फील्डमध्ये असल्यामुळे मला फारच कणकण जाणवत होती बऱ्याच दिवसांपासून. सो.
पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला, पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला.
हाय, हॅलो, नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. आज आपण चाललो Akkalkot, Tuljapur आणि सिद्धरामेश्वर येथे. आत्ता सकाळचे वाजलेत 5 आणि आपली तयारी ऑलमोस्ट झालेली आहे सगळ्यांची, बाकीच्या क्रिएटर्सची सुद्धा तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. आत्ता आपण जातोय खाली गार्डन आहे, तिकडे सगळेजण एकत्र भेटणार आहोत. पुढचा जो काही प्रवास असेल त्याबद्दल थोडी माहिती देतील आणि मग पुढच्या प्रवासाला सुरू होतो. पुढचे अपडेट्स मिळण्यासाठी अशाच व्हिडिओमध्ये कायम राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघून जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज मिळत राहतील आणि त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. नमस्कार, रामकृष्ण हरी. आत्ता वाजलेत 7:15 आणि आत्ता आपण पोचलो आहे सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर येथे.
दरवर्षी लग्न असतं महादेवाचं आणि पार्वतीचं, तर हेलिकॉप्टरने इथे ना अक्षदा व्हायला जातात. खूप मोठा गड्डा यात्रा बोलतात, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा असते ती. लग्न झाल्यानंतर ती यात्रा चालू होते. जागृत देवस्थान आहे, कुठे काय आपण सारखे सारखे येत नाही. तर सर्वांनी जे पण काय मनातलं आणि उपाशी पोटी महादेवाचं दर्शन घ्यायचं असतं. पाय धुवावे लागतात आधी इथे, पाय धुवून मग आतमध्ये जायचंय. ते बघा, ते कळस दिसतोय, ते मंदिर आहे. तिथून पुन्हा या गेटने किंवा या गेटने, कोणत्याही गेटने बाहेर या लगेच बसमध्ये.
हर हर महादेव, हर हर महादेव.
एकंदरीत मंदिराची जी रचना आहे या ठिकाणी दाखवलेली आहे. तर आत्ता दर्शन घेऊन झालेलं आहे. ॲक्च्युली तितकंसं काही व्यवस्थित शूट करता आलं नाही, कारण आतमध्ये मोबाईल वापरास बंदी आहे. पण त्यातलं व्यवस्थित आपल्याला दर्शन झालं या ठिकाणी. आणि इकडे तलाव आहे इथे मागे बाजूला.
झाला मस्त व्यवस्थित. सकाळी सकाळ एकदम मस्तपैकी दिवस आपलो एकदम मस्त आजचो जावचो हा नक्की. कालचो दिवस झालो ना एकदम बाबर फुल.
आणि तसंच आजचा दिवस एकदम व्यवस्थित जातलो.
होय नक्कीच.
नक्कीच नक्कीच. मंडळी, गाडी थोडा वेळ थांबली आहे नाश्ता करायला. आधी तुळजापूरला जातोय आणि मग अक्कलकोटला जातोय. आपण जे ते थांबलोय हे खूप छान आहे.
अरे रुद्र बैल, रुद्र बैल, रुद्र बैल, याला बसव ना.
हो बस.
आता झोपेतून उठला, आल्यावर येताना बसव. अजून झोपेतच आहे.
अजूनही झोपेतच जायचं. बाबू चला आता नाश्ता करायचा, चला चला. मंडळी, ही बैठक एकदा बघून घ्या.
5-10 मिनिटात नाश्ता येईल. 5-10 मिनिटात नाश्ता येईल.
मंडळी, पाटीलवाडा हॉटेलमध्ये आपण थांबलोय आणि आत्ता गरम गरम पोहे आणि पोह्यांचा आस्वाद घेऊया, नाश्ता करूया आणि मग पुढे तुळजापूरसाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे. तिथून आपण सरळ चालत गेलं ना तर डायरेक्ट मंदिरातच जाणार आहे. मंदिराच्या बाहेर राईट साईडला चप्पलचं स्टँड आहे, तिथे चप्पल काढायचे. तोपर्यंत पासची सोय, म्हणजे पास प्रत्येकाला वैयक्तिक पास मिळतो, प्रिंटेड पास असतो. तो पास मी सर्वांना देतो, तुम्ही चप्पल काढून घ्या. दर्शन सर्वांना एकत्र घ्यायचं आहे. त्यानंतर जे पण थोडाफार नामस्मरण करून पुन्हा ज्यांना शॉपिंग करायचे त्यांनी शॉपिंग करून पुन्हा बसपर्यंत या.
तर मंडळी, आत्ता आपण वाजलेत 11, पोचलो आहे तुळजापूरला. इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तिथून आपण हा पुतळा आहे आणि या ठिकाणी इथे सरळ इथून पुढे असे 5 मिनटं चालत जाणार आहोत. आपण पास काढलेले आहेत, त्यामुळे आपलं दर्शन कदाचित लवकर होईल आणि जर वेळ मिळाला तर आपण काहीतरी शॉपिंग वगैरे करायला जाऊ. मंडळी, आपण आता एक ओटी घेतो इथे आणि आतमध्ये दर्शनाला जाणार आहोत. ही 100वाली. इकडे चप्पल काढूया आपण आणि मग बाहेरून काहीसं असं दिसतं. मंडळी, जसं मी बोललो की आपण सशुल्क पास घेऊन जाणार आहोत. पासाची किंमत आहे 200 रुपये. इकडे ते फोटो वगैरे काढून घेतात काउंटरला आणि अशा प्रकारे आम्ही एक रांगेत सगळेजण थांबलेलो आहोत. VIP pass, थेट दर्शन मिळतं. प्रत्येक भाविकाचा फोटो काढण्यात येतो, तरी सर्वजण हजर पाहिजे. प्रत्येक भाविकाचा फोटो काढण्यात येतो. सशुल्क दर्शन 200 रुपये. 10 वर्षाच्या वरील सर्वांना पास घेणे बंधनकारक आहे. तर मंडळी, ओटी घेतलेली आहे. इकडे 50, 100, 150 ते 200 अशा ओट्या मिळतात. तर आपण घेतलेली आहे 100वाली ओटी एक. आतमध्ये जाऊया. मंडळी, हा बघा, अशा प्रकारचा पास भेटतो 200 रुपये दिल्यानंतर, VIP pass. तर हा पास घेऊन आतमध्ये जायचा आहे आणि ही ओटी घेतलेली आहे. चला.
तर हे सशुल्क दर्शन जे आहे त्याच्यासाठी वेगळी रांग आहे. तर आपण जातोय त्या रांगेतून. तर ही रांग बघा मंडळी.
खुर्ची जिंकलेले.
इथे जाताना जो रस्ता आहे तिथे तुम्हाला जे काही शॉपिंग करायचं तुम्ही चालत चालत शॉपिंग करू शकता.
मंडळी, हाच तो चिंतामणी दगड, जिथे तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करता आणि तिकडे तुम्हाला डावा उजवा कौल समजतो. होत आहे रे. दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं. आपण दर्शन करून बाहेर आलो आहे. ओटी वगैरे जे सामान होतं ते आम्ही चरणाकडे ठेवलं आणि आलो. व्यवस्थित छानपणे डोळे भरून आपल्याला देवीची मूर्ती बघायला मिळाली. तसंच पुढे जे चरण ठेवलेले होते पूजनासाठी त्यांचाही आपण दर्शन घेतलं आणि त्यांना आपण पाया पडलो. पाया पडून आपण बाहेर आलो. बरीचशी गर्दी होती आतमध्ये. शूट करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमध्ये शूट करता आलं नाही आहे. पण खूप छान मूर्ती आहे, प्रसन्न मूर्ती आहे आणि आपल्याला खूप एक असं छान वाटतं. आणि खरंच हे भक्तिमय वातावरण आणि देवीचं नामस्मरण करत सर्व भक्तगण या ठिकाणी नामजप करत बसले. कोणी येथे गोंधळाची तयारी करतायत, तर इकडे संबळ वगैरे वादन चालू आहे. बरेच भक्तगण खूप लांबून आलेत. खूप भक्तिमय असं वातावरण या ठिकाणी. आता हा इकडे होमाचा भस्म अंगारा जो आहे तो इथे मिळतो. इकडून आता आपण बाहेर निघतोय. आहे बाहेर जाण्याचा मार्ग. इथून असे आलात तुम्ही की त्या द्वारातून तुम्हाला बाहेर पडता येईल. लोक नारळ फोडतात इकडे, नारळ फोडतात बरेच जण आणि आपल्या इच्छा व्यक्त करतात. मंडळी, हा सगळा तुळजापूरचा बाजार, मंदिराच्या परिसरात असलेला. इकडे सगळा प्रसाद, बतासे.
लाडू वगैरे सगळं मिळतं इथे. पेढे वगैरे आणि पेढे, बांगड्या, हळदी कुंकू, चुरमुऱ्याचा प्रसाद अशा सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला बघायला मिळतात. मंडळी, आता पूर्णपणे मंदिरातून बाहेर आलोय. बाजार आहे तो, त्या बाजारातून बाहेर आलोय आणि गर्दी बरीच आहे इकडे. पाऊस नाही त्यामुळे गरम तर प्रचंड होत आहे. गौरी, कसं होतं दर्शन?
मस्त होतं.
देवीचं रूप बघितलंस तू, काय वाटलं तुला? आणि साधारण
इमोशनल मोमेंट होता माझ्यासाठी, कारण तुळजापूरची भवानी म्हणजेच तिचं प्रतिरूप जे आहे भैरी भवानी, ही आमची कुलस्वामिनी आहे. सो हा, आलो आलो, चला बाबू.
आता तू काय सांगते?
शब्द नाही माझ्याकडे. खूप छान, अप्रतिम.
आतमध्ये थोडी गर्दी असते, तितकासा वेळ मिळत नाही मूर्तीला बघायला, पण जितका वेळ आपण बघितलं
आणि ते क्षणाभरात डोळ्यात भरून जाते.
डोळ्यात भरून जातं,
आणि जो आपण 2 तास लाईन मध्ये जो त्रास घेतो ना, तो मूर्ती बघितल्याच्या नंतर क्षणात संपून जातो.
तो सगळा त्रास विसरून जातो, संपून जातो. बरोबर, अगदी बरोबर. आता आम्ही निघतोय इथून. Akkalkot स्वामीच्या दर्शनासाठी चाललोय. अक्कलकोटकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी आपण आता उभारलेलो आहोत. थोड्याच वेळात आपण Akkalkot स्वामींच्या मठाकडे, मंदिराकडे पोहोचणार आहोत. म्हणजे आता आपण पोहोचलोय श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. थोड्याच वेळात आपण मंडळी आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. हा प्रवेशद्वार आहे, तिथून आपण आतमध्ये जाणार आहोत. थाळी घेतलेली आहे. थाळी म्हणजे नारळ, फूल आणि अगरबत्ती वगैरे घेतलेलं. त्या मंडपामध्ये सर्व भक्तगण नामस्मरणासाठी बसतात. हा मधला जो पॅसेज आहे तिथून आतमध्ये दर्शनासाठी रांग जाते. समोर जे दिसतंय ते वटवृक्ष श्री swami samarth मंदिर.
डायरेक्ट नाही होणार, तुम्ही जाऊन माझ्या
मंडळी, दर्शन घेऊन झालंय आणि आपण ते बसण्यासाठी जागा आहे, देणगी कक्ष आहे आणि हा जो परिसर आहे त्याच्यात तुम्ही इकडे तुम्ही बसू शकता. श्रद्धेने लोक तो जो भाग आहे तिथे धागा बांधतात, आपल्या इच्छा व्यक्त करतात. हाच तो वटवृक्ष. आपण या ठिकाणी बसून घेऊया. मंडळी, हा नामस्मरण कक्ष आहे. इथे सगळेजण नामजप करायला, नामस्मरण करायला बसतात. म्हणजे आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहे आणि इथे मूर्त्या वगैरे आहेत, बरंचसं सामान आहे. त्या देव्हाऱ्यात आपल्याला जे काही सामान लागतं ते सगळं सामान, हे दोरे म्हणा किंवा अगरबत्त्या, मूर्त्या, पंचधातूच्या मूर्त्या, तसंच इतर जपमाळ वगैरे, फोटोज, फोटो फ्रेम वगैरे अशा बऱ्याच गोष्टी इथे अवेलेबल आहेत. आपण घेणारच आहोत काही ना काहीतरी, तर जाऊया आधी पुढे.
मला खूप छान वाटलं आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे मला खूप मोठी गिफ्ट म्हणून ही फॅमिली भेटली आहे. सो मी त्यांच्यासोबत आली आणि हे खूप छान एक्सपिरियन्स आहे. सो thank you तुषार दादा आणि Balaji tours.
पुढे येण्यासाठी काय मदत करता ह्यो आम्ही अनुभव घेतलो. आणि खरंच स्वामींची कृपा त्याच्यावर ह्यासाठी आहे की त्या सगळ्यांका मदत करत असतात. गौरी, तू असाच रोग आहे.
Thank you, thank you. हसते रहो, चमकते रहो.
आपण कोकणातले जे व्यावसायिक छोटे छोटे उद्योजक आहेत त्यांचे बिझनेस प्रमोट करण्याचं काम करतो. आमच्या व्हिडिओतनं या सगळ्या गोष्टी पोहोचवण्याचं कारण एवढंच असतं की एवढ्या कमी किमतीत म्हणजे रिझनेबल रेटमध्ये प्रत्येकाला ही संधी मिळावी आणि प्रत्येक जण स्वामींच्या चरणी यावा म्हणून आम्ही हे असे व्हिडिओ बनवतो. सो खूप खूप धन्यवाद. आपण सगळेजण एकत्र होतो या 2 दिवसामध्ये, एक फॅमिली, एक बॉन्डिंग तयार झालेलं आहे. मी नेहमी सांगत असतो की युट्यूबने फेम दिला, पैसा दिला, पण त्या पलीकडे जाऊन चांगली माणसं दिली आणि हीच ती माणसं आहेत.
त्या श्री मी स्वतः सिद्धेश आणि ॲक्च्युली मी फोटोग्राफी आणि सिनेमॅटिक फील्डमध्ये असल्यामुळे मला फारच कणकण जाणवत होती बऱ्याच दिवसांपासून. सो मी असं ठरवलं की आपण आता कुठेतरी ट्रिपला जायला पाहिजे. गौरीश मला बोलला की आपण जायचं का, म्हटलं जाऊया. लकी बोलला जायचं का, म्हटलं जाऊया. सो सगळे असं ओव्हरऑल विचार करून मी असं म्हटलं की जायला पाहिजे. तर मग अशी अपॉर्च्युनिटी निर्माण झाली आणि मग बाय तर्फे आम्ही असा एक हा आपलं काय बोलताय, काय काय बोलू शकतो, काय सांग ना.
स्वामींची इच्छा आहे, स्वामींची.
हा स्वामींची इच्छा. आणि ते काही बोलतात ना, ते असं जातात ते सगळे तीर्थक्षेत्र आणि एकत्र असं त्याला काय हा देव दर्शनाला जायचा झाला.
देवदर्शन Solapur.
तर खूप मजा आली ॲक्च्युली ह्या 2 दिवसांच्या प्रवासामध्ये. तर तुम्ही सगळ्यांनी कोकणात या अशी माझी इच्छा आहे.
हो हो,
सो कोकण खूप छान आहे. तर नमस्कार, माझं नाव आहे सिद्धेश्वर चव्हाण आणि मी मालवणी कॉन्टेंट क्रिएटर, म्हणजे रिलेटेबल कॉन्टेंट आम्ही बनवत असतो. सो रोजच्या दैनंदिन जीवनातली मजा मस्ती आणि त्या रिलेटेड. आणि हा एक जोक ऑफ पार्ट होता.
मला थोडा वेळा आधी असं वाटलं की तुम्ही तसंच बोलता. वाटलं की बोललो तसाच आवाज आहे त्यांचा.
बऱ्याच लोकांना तेच वाटतं.
खूप मजा येईल माका. मालवणीत पण थोडंसं बोलताय. मी प्रॉपर मालवणमध्ये राहतोय. बंटी, मी, लकी आणि ओव्हरऑल हे सगळे बाकी क्रिएटर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच असत. गौरी सिंधुदुर्गातला नाया, बट त्या सिंधुदुर्गात एवढा वेळ येत आणि एवढा आमच्यासोबत असताना की त्याका आम्ही आपलासा करून घेतला आणि त्यांनी आपल्या आपलासा करून घेतला ना. सो आमचा पण खूप जबरदस्त बॉन्डिंग हा. सो तुम्ही सगळ्यांनी एकदा कोकणात या, खूप मजा येत तुमका पण. आणि पावसाळ्यात या, हक्कान येवा, येवा कोकण आपलाच असा.
पाण्यामध्ये किल्ला पाहुनी
मनामध्ये भरला पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला.
मालवण
यशोदे तुझा काना यमुना डोळी बुडाला.
खेळत होता विटू दांडी विटू बुडाली ना, खेळत होता विटी दांडू विटा बुडाली ना, यशोदे विटी बुडाली ना, यशोदे विटी बुडाली ना, ना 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 ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाला ना. काका एक नंबर आहे, एक नंबर. काकांसाठी जोरदार टाळी होऊ.
हा पार्ट होता काका.
साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल,
जाऊ चला
शिर्डीला जाऊ चला, शिर्डीला जाऊ चला, शिर्डीला साईंच्या दर्शनाला, दर्शनाला वाला आला
नमस्कार मंडळी, देवदर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण निघालो आहे परतीच्या प्रवासाला, जातोय मुंबईला. आणि आता आपण थांबलोय जेवणासाठी देशपांडे व्हेज या हॉटेलवर. आपल्या पूर्ण प्रवासातला हा सगळ्यात शेवटचा टप्पा. आता जेवून आम्ही थेट मुंबईकडे रवाना होणार. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. धन्यवाद.